हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर मित्रांनो, या नांदेड पनवेल नांदेड या ट्रेनमधून जस्ट मी आता उतरलेलो आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत गावाकडे. सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले आहेत साडेपाच. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत अ, परळी वैजनाथ परळी रेल्वे स्टेशन इथे आता सध्या आम्ही आहोत. तर मित्रांनो, पनवेलपर्यंत पनवेल स्टेशनपर्यंत डोंबिवलीवरून आपण आपल्या रिक्षामध्ये आलो आणि त्याच्यानंतर अ, ही अ, पनवेल अ, नांदेड हे ट्रेनमध्ये बसून आता आम्ही परळीमध्ये उतरलो आहोत आणि इकडनं आता जायचं आहे वडगावला. तर अ, आता वाजलेला आहे साडेपाच आणि आता बघूयात बस वगैरे बस स्टॉपला जायला लागेल आणि तिकडनं बस बघायला लागेल किती वाजता आहे. तर अ, चला जाऊयात बस स्टॉपला. आणि आता आता थोडी भूक पण लागलेली आहे, थोडं चहा नाश्ता वगैरे करायला लागेल. तर मित्रांनो, सध्या मी आहे परळीच्या बस स्टॉपमध्ये आणि इकडनं भेटले आहे आपल्याला बस. आता बसमध्ये बसून जायचं आहे अंबाजोगाईला आणि अंबाजोगाईला गेल्यानंतर तिकडनं पण चेंज करायचं आहे. अंबाजोगाईला गेल्यानंतर अंबाजोगाईवरून जायचं आहे वडगावला. आता तिकडनं बघूयात काय बस आहे की काय ऑटो वगैरे काय अ, जीप वगैरे काय आहे ते बघूयात, कारण मी फर्स्ट टाईम त्या गावाला जातोय. आणि आता सध्या बघू शकता तुम्ही परळीचा बस स्टॉप आणि ही बस. आता या लालपरीमध्ये बसून आपल्याला लालपरीचा प्रवास करायचा आहे.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ।
फायनली काय आम्ही पोहोचलो अंबाजोगाईच्या बस स्टॉपमध्ये. कारण अं, म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की आम्ही गावाला येऊ येऊ असं मला वाटलं पण नव्हतं, पण अचानक प्लॅन झाला आणि आम्ही गावाकडे आलो. तर खरं खूप अं, छान वाटतंय. बोललो आता रिक्षा चालून चालून खूप बोर पण झालो होतो आणि बोललो मग चला एकदा एक राऊंड मारून येऊयात आणि असा कार्यक्रम आला पाहुण्याचा आणि बोललो कार्यक्रमाच्या निमित्ताने गावाला पण जाऊन येणं होईल आणि गावाकडे थोडं फिरणं पण होईल. त्या निमित्तानं आता आपण आलोय ऑलरेडी आज फायनल आता अंबाजोगाईमध्ये पोहोचलोय. आता चला अंबाजोगाईमध्ये थोडं फिरूयात. तर मित्रांनो, आता अंबाजोगाई फिरायचं कॅन्सल केलेलं आहे आणि आता आम्हाला बस भेटली आहे. अं, तुम्ही ते बघू शकता, ही बस आम्हाला भेटली आहे डायरेक्ट गावामध्ये जायला. अं, वडगाव, युसुफ वडगाव या गावामध्ये जायला आम्ही बस पकडलेली आहे आणि बसमध्ये आम्ही बसलो देखील आहेत. आता तिकीट वगैरे काढून निघायचे डायरेक्ट वडगावमध्ये. तर आता भेटूयात वडगावमध्ये गेल्यानंतर, बघूयात अं, काय काय प्रोग्राम तिथे चालू झाला आहे, कार्यक्रम चालू झालाय का नाही, सध्या काय काय तिथले सध्या काय चालू झालं आहे ते बघूयात वडगावमध्ये गेल्यानंतर. पण तत्पूर्वी आता तिकीट वगैरे काढूयात आणि निघूयात आता. बघू अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास लागेल जायला.
ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ ਨੌ ਪੰਤਾਲੀ। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ।
तर मंडळी आता नाश्त्यासाठी बस थांबलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं वातावरण सध्या झालेलं आहे आणि या ठिकाणी हे बघा बाबा, आता आम्ही सर्वजण इथे नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. बघा आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर आता हे बघा किती सुंदर असं वातावरण आणि आम्ही आता थांबलो. तर म्हटलं आम्ही पण आता थोडा नाश्ता करूयात, पण लागलेली आहे थोडी. बोललो चला आता एकदा थोडा नाश्ता करूयात. तर माहीत नव्हतं की बस अशी थांबेल नाश्त्यासाठी. आम्ही तर ठरवलं होतं की घरी गेल्यावरच काही नाश्ता वगैरे करू, पण आता बस थांबली आहे तर इथं करूया त्या हॉटेलवरती नाश्ता. चला तर मंडळी तुम्ही बघू शकता अरिहंत नाश्ता सेंटरवर आम्ही आता नाश्ता करत आहोत. मागवले पोहे, पोहेचा छान नाश्ता आम्ही सर्वजण करून आता निघतोय गावाला. तर हृदया तुझी काय इच्छा आहे?
खायला या बोल.
हृदया
हाय बोल.
हृदया आमचा पोहे खाणार आहे. सर्वजण आम्ही पोहेच खाणार आहे, कारण फक्त पोहेच आहे तिथे. चला पोहे आणि सांबर बघूया चव कशी आहे. कशी आहे चव सांगा थोडं. अच्छा ठीक आहे, म्हणजे आवडली आहे चव इथे.
एकालाच आवडली अजून.
तर मंडळी आता पोहे तर एक नंबर आहे, सांबर पण सर्व काही ठीक आहे, पण आता खाऊन घेतो आम्ही पटापट, कारण बस इथे जास्त वेळ काय थांबणार नाही आहे,
तुलाच हे पेशंट.
नाहीतर बस जायची निघून आणि आम्ही इथे नाश्ताच करत बसायचो, कारण आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर मित्रांनो आम्ही आता आनंदगाव फाटा इथे उतरलेलो आहोत आणि इथून पुढे इथून पुढे युसुफ वडगाव आहे तिकडे गावात. पण असं सीन आहे, आमचा जो पाहुणा आहे तो पाहुणा राहतो गावाच्या बाहेर म्हणजे शेतामध्ये. तर शेतामध्ये त्या त्यांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आता आम्ही इकडे अलीकडेच उतरलो आणि आता आम्ही चालत जातोय. बघू शकता इथून थोडं दूर त्यांचं घर आहे आणि इथून तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचा सीन इथे पूर्ण शेत हे बघू शकता. आम्ही कसे चालत आता आम्ही जातोय. तर गाडी येत आहे घ्यायला आम्हाला, पण बोलो थोडं चालूयात, कारण खूप कालपासून ट्रेनमध्ये बसून बसून खूप कंटाळा आलाय आणि असं चालायला पण खूप मजा वाटते, खूप एन्जॉय होतोय चालायला पण, म्हणजे एवढं भारी वाटतंय ना चालायला पण असा, त्यामुळे थोडं बोलो चालूयात. गाडी तर येत आहे पण गाडी येईपर्यंत थोडं चालूयात, पाय वगैरे मोकळे करून घेऊयात आणि खूप मजा आपल्याला या व्हिडिओमध्ये येणार आहे आज. खरंच खूप एन्जॉय होणार आहे आमचा. तर चला जाऊयात घरी आता. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही रिक्षा आली आहे आम्हाला घ्यायला. या नितीन राव, हे बघा एम एच चौदा पुण्यावरून रिक्षा मागवली आम्ही.
हे बघा मित्रांनो, रस्ता कसा आहे आणि ही रिक्षा, टी व्ही एसची रिक्षा कशी चालत आहे बघा या रस्त्याने. तर आपली बजाजची रिक्षा याच्यावरती चालवली तर ती कशी चालेल, पण आपण रिक्षा घेऊन आलेलो नाही, त्यामुळे आता काय दाखवतो तुम्हाला चालवून. सध्या टी व्ही एसची आहे तात्पुरती, तुम्ही बघू शकता.
ठोका.
चला चला, मेंढ्या आल्या, मेंढ्या पळायल्यात मेंढ्या. हे काय काढतो की तुमचा? हाय हाय आजी, हाय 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 आजी, हाय हाय आजी. हा
अरे इकडे मेंढ्या निघून जायच्या तर.
नाही जात रे. चला मेंढ्या चालल्या आपल्या. चला मेंढ्या चालल्यात आता चरायला शेतात. थिर वा थिर, हा हा हा, अग हा, अग थिर वा ग.
कुठे पिलू माग तुमच्या पिलीकडे मागल्या पिलू की गिनंगे उभा राहाय.
इकडे.
चला दादा.
तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आहोत घरी आणि आता फ्रेश वगैरे झालो आहोत. तर मित्रांनो आता बोलूया, कारण की आपण कशासाठी आलोय, म्हणजे एकदम अर्जंट प्लॅन झाला आमचा आणि आम्ही गावाकडे आलोय. तर मेन कार्यक्रम होता त्यामुळे आम्ही गावाकडे आलेलो आहे आणि कार्यक्रम कशाचा आहे ते पण बघूयात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे घर तुम्हाला दिसत आहे ते जस्ट नवीन घर झालेलं आहे, नवीन घर बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकता सर्व. आता मी आतमधून बाहेरून सर्व दाखवणार आहे. तर घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहे घर. तर हे घर आहे आपल्या मावस भावाचं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं घर बांधलेलं आहे आणि ह्या घराचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आलेलो आहोत गावी, मेन कारण ते आहे. आणि सोबतच आपल्याला फिरायला एन्जॉय पण खूप सारा होणार आहे. आणि आता बघू कार्यक्रम सुरू झालेला आहे, तर बघूया, चला घर दाखवूया आपण सर्वात पहिले. तर तुम्हाला आतमधून घर दाखवूया, चला बघूयात आतमधून घर सर्व इंटेरियर. मंडप पण टाकलाय, तुम्ही ते बघू शकता. आज खूप मोठा कार्यक्रम इथे होणार आहे आपला गृहप्रवेशाचा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही हा समोरचा लुक, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो घराच्या समोरचा लुक. तर सध्या गाणे वा चालू आहेत आणि मी घातलेला आहे, मी माईक वापरतो त्याच्यामुळे तुम्हाला गाण्याचा आवाज येणार नाहीये. फुल गाणे गिणे चालू आहे, खूप राडा चालू आहे. तर हा आहे समोरचा लुक घराचा. तर मित्रांनो तीन हॉल आहेत, तीन बेडरूम आहेत आणि तीन किचन आहेत. तर चला जाऊया घराच्या आतमध्ये. तर सर्वात पहिले तर या रूमच्या आतमध्ये जाऊयात. तर तुम्ही बघू शकता हे रूम, हे आहे हॉल आणि इकडे आहे किचन. हे आहे किचन आणि बेडरूम बघू शकता तुम्ही, बेडरूम दाखवूया. हे आहे बेडरूम. याला खर्च किती आलाय ते पण तुम्हाला सांगता सांगण्यात येईल, पण सर्वात अगोदर तर आपण घर बघून घेऊयात. तर चला आता त्या साईडचं बघूया. म्हणजे भाऊ तीन भाऊ आहेत आणि तिघांचं तीन प्रत्येकाला एक एक इथे वन बी एच के चा असा रूम दिलेला आहे, असा त्यांनी बांधलेला आहे, तुम्ही बघू शकता. ते आता पूजा मांडलेली आहे. हा आहे दुसरा हॉल.
तिकडे बघूयात. हा एक आहे हॉल, तिसरा हॉल आणि याचे पण एक सेपरेट किचन बघू शकता तुम्ही किचन. आणि इकडे पण एक बेडरूम सेपरेट, ही आहे बेडरूम. आणि बाहेरचा लुक खूप सुंदर असं शेतामध्ये घर बांधलेलं, खूपच खूपच आवडलंय मला तर. तर मित्रांनो हा आहे गेट, तर बघू शकता तुम्ही. आता आपल्याला जायचंय टेरेसवर, म्हणजेच छतावर जायचंय. या शिड्या छतावर जाण्यासाठी चला छतावर जाऊन बघूयात लुक वरून कसं दिसत आहे बाहेरचा नजारा. तर बघू शकता तुम्ही टेरेसवर जाण्यासाठी कसा शिड्या वगैरे. नंतर इथं आल्यानंतर इथं पण गेट बनवला एक, आणि हे आहे टेरेस. कार्यक्रम जो खूप जोरात होणार आहे गृहप्रवेशाचा, वास्तुशांतीचा. बाहेरून लुक बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे नजारा. शेतामध्ये घर असल्यामुळे जरा जास्तच छान दिसत आहे, कारण आजूबाजूने फक्त सगळं शेतच शेत, ते पण हिरवगार चारही बाजूने. हे बघा तर मित्रांनो, हे बघा झेंडे वगैरे बांधायला चालू केलेले आहे. तर सगळे इकडे झेंडे बांधून घ्यायचेत. आणि इकडे स्वयंपाकची तयारी, महाप्रसादाची तयारी जोरात चालू आहे, हे बघू शकता तुम्ही इथे. आणि हे नवीन घर, न्यू हाऊस. थोडे या अँगलने तुम्ही बघू शकता घर. हे बघा.
सगळे द्यायचे त्यात. युट्यूबर जाय मध्ये जाऊन व्हिडिओ काढ जरा.
काय
माझा नाही, मध्ये जाय.
माझा चंदू होता माझा क्लासमेट तुमचा, त्याच्या पाठीमागे तुमचं शिक्षण चालू खूप उशीर झाला असेल. चंदू माझा क्लासमेट. हा चंदू चार पाच वर्षांनी मोठा होता. बाकी बाकी कोणाशीच ओळख नाही.
इथून असतो स्मेल काय काय कोणाची
टाका त्याच्यात काही दक्षिणा, पाया पडा. टाकला पाया पडा त्यांच्या. इकडे ठेवा काढून बाजूला. हं, पडा पडा.
हा, आपापलं काय करायचं, तामणामध्ये चिल्लर पैसे वरी काढून ठेवा.
ते तुमचे तुमचे पैसे घेऊन टाका.
काढा तिथे ठेवा ती वरी त्या पाटावर पैसे चिल्लर काढा. तामणातलं पाणी बाहेर फेकायचं, बाहेर फेकायचं पाणी तामणातलं.
आणि ती कुठे ठेवली तिथे
सुपारी सगळं काढून ठेवा, ह्याच्यावर ठेवा ना तांबा, आपापल्या पाटावर काढून ठेवा सुपारी चिल्लर.
पाया पडा तुम्ही. नाही त्यांना नाही, त्यांना नाही. पूजेला बसलेली ती घर मालक आहे, कुठं आहे ती?
सुपारी काढून ठेवायची वरी.
तिथं पाया पडा तुम्ही.
काय करा, सगळेजण उठण्यापेक्षा एका ह्याच्यात घ्या, हातात द्यायचं तांबणार आणि बाहेर.
चालेल. तुमच्या तामणातलं पाणी होतं ते.
विश्वे देवा सभासद इति.
तुमचं कुठं होतं?
एक करायचं, ते नारळ काढून ठेवा ना तांब्यावरच. पुरुष मंडळी बाजूला ठेवा नारळ. तांब्या डाव्या हातात घ्या असा आणि तांबण घेतलं आपलं, उजवा हात वरून लावायचा तांब्याला आणि बारीक धार, संततधार तांबणार.
आपल्या आपल्या तामणात धरायची. खरी सकाळी गाठ आहे तुमची.
हात जोडून बसा सगळे.
मग कोणी यावं त्याला उठून बसावं.
ओम समुद्रज्येष्ठा शरीरस्य मध्यात् पुराणायतिर्विश्वानाः इंद्रियापृथिव्याशभोगपादिता आपो देवीरिह मामवन्तु या आपो दिव्यात्वा सर्वप्रकृतिमावत्वा या स्वयं याः समुद्रापारोषु पावकास्ता आपो देवीरिह मामवन्तु या साम्राज्यवर्णयाति मध्ये सत्यामृत्यवप्रसज्ञानां मधुशतशुचो या पावकास्ता आपो देवीरिह मामवन्तु या सुराजावर्णयासु समविश्वे देवा या सुजन्मन्ते वैश्वानरो या स्वयं प्रतिष्ठस्ता आपो देवी.
हात जोडा, हात जोडा.
शाय नमः स्वाहा, आकाशाय नमः स्वाहा, वायवे नमः स्वाहा, उष्णे नमः स्वाहा, वितथाय नमः. फिरवा पासून हात कसं नाही फिरून फिरवून टाकायचं, जाळावर फिरवायचं, फिरव तसं.
थोडं टाका, थोडं भोवतालून चौक चौकड फिरवून टाका. जाळावर.
हा, हो, जाळ.
तर मंडळी, ही आहे माझी बहीण,
ही माझी आंटी,
ही माझी आंटी आणि ही माझी मामी
आंटीची मामी. आणि ते माझं पोरग तिकडे जाईल हृदयाने.
आणि ही बच्ची party. Hello guys, hello, hi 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 करा. राधा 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 हाय कर.
ही आजी, हा आजी. मंडळी भरपूर पाहुणे मंडळी आलेले आता.
दक्षिणस्कन्धे वामस्कन्धे शिरसि धारयेत. ॐ च मे स्वरश्च मे यज्ञतस्तमश्च यत्ते अन्नं तस्मै तु
त्या इकडं त्या इकडं
द्वारश्रे नमः सकलोपचारार्थे गन्धात् पुष्पं समर्पयामि. द्वारश्रिये नमः.
थोडं थोडं असं फेकायचं हा, नंतर बरं का.
काका फुल द्या एक. कुणाला नाही. घे. आरती घे बा, आरती घे.
घ्या आरती. पोटात आहे. अय आरती घे मित्रा. काय हृदया काय ना नाटक कशाला करू नका खा. परी काकू जा बाबा आरामात. ए परे परे काय करायलीस? गेले काय? तर मित्रांनो कार्यक्रम संपन्न झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता सर्व कार्यक्रम आवरला आहे आणि आता वाजत आहेत पावणे पाच आणि आता आम्ही जातोय शेतामध्ये. आता जातोय शेतात फिरायला, शेंगा वगैरे खायला भोगाच्या. चला जाऊयात शेतामध्ये, फिरूयात, खूप मजा करूयात शेतामध्ये जाऊन. हे बघा चिकूचे चिकूचे झाड, आंब्याचे झाड, केळीचे झाड.
नितीन बोलवलंय भाऊन. चल बंटी, हाय बंटी.
नमस्ते.
काय झालंय? सीताफळ, सीताफळ दिसलंय, पिकलंय का?
खाली पडलंय अर्ध. बाई,
चला सीताफळ आहे. हे बघा मंडळी, सोयाबीन आणि कणीस मका किती नंबर एक मका सोयाबीन मध्ये लावलेली. हे बघू शकता तुम्ही कशी एका झाडाला तीन तीन कणीस लागलेले आहेत. खूप हिरवेगार मका आलेली आहे. आता ही सोयाबीन काढायला आल्यानंतर मलाच यायला लागेल सोयाबीन काढायला, गुत्तच घ्यायला लागेल भावाचा. चांगलं दहा बारा एकर आहे हाय सोयाबीन.
खूप छान आली सोयाबीन.
होय हाय का सोनू भा? किती एकर आहे?
पंधरा एकर आहे. पंधरा.
काय सोयाबीनच आहे का सगळी?
समधी सोयाबीन आहे, दोन एकर ऊस आहे.
दोन एकर ऊस आहे का? आणि मूग आहे का नाही?
आहे ना मूग. चला मुगाकडे जाऊ आता.
चला आता जाऊया मुगाच्या शेंगा खायला. शेंगा आल्यात का खायला पण?
तिकडे जायचं आहे.
सगळ्यांना वाटायलंय मुगाच्या शेंगा, मुगाच्या शेंगा. सर्वांना वाटतंय मुगाच्या शेंगा खावायला. घेतल्या मित्रांनो, फायनली मुगाच्या शेंगा भेटल्याच आम्हाला. मुगाच्या शेंगा खाण्यासाठी आम्ही सर्वजण आलोय शेतामध्ये.
काय नाही, शेंगत नाही.
हृदया हे काय माझ्या आहे ना, फक्त वाळ्यात काय आहेत, काही आहेत ना? ए दीदी, आहेत का शेंगा?
हा, आहेत आहेत, खूप आहेत.
थोडा शेंगा आता मगाशी घेऊन गेले, तोडून आले होते मगाशी. मोठे मोठे शेंगा या, खूप छान आहे शेंगा मुगाच्या, आवडतात आपल्याला.
मला सापडले होते मुगाच्या शेंगा.
चला चला
चला चला आपण आता
मुगाच्या शेंगा खात खात आता जांब पण तोडायचे आपल्याला. जांब पण आहेत बोललोय वंटी.
चला जांभा खाऊया.
गावाकडे आलोय कशासाठी? मजा करण्यासाठी. हे बघा सोयाबीन केवढाली, हे बघा काय लागले तिला बाबा. शेंगा नाही एवढ्या लागल्या, फक्त झाड वाढलंय नुसतं. अरे हे जांबा झाड, वा. चल चल चल.
पकडा तांबाची काढतो.
हा बघा बंटी चढला झाडावर आता जांब तोडण्यासाठी आणि इथे एक जांब दिसलेला आहे पिकलेला. हा येईल का तुझ्या हाताला? तोडला एक बंटीने. फेक
इकडं पुढे शेंड्याला एक लय भारी.
पुढे येत.
अरे या पटेल तो हात लावला त्या अलीकडल्या.
हा हा
नाही बा पडला तो तो ती रोखी होतो.
दोन आहे तिथं. तर मंडळी भेटलाय जाम एक. हे का गोड आहे. ए आळ्या बघा रे.
गोड आहे का रे?
हम्म
लय गोड आहे पेरू. धर रे तू.
सर्वांनी आळे बघून घ्यावे.
माऊचा.
खा खा खा. आपल्या भायाच्या, विकास भायाच्या, आपल्या बंटी भाया कुठे बंटी?
ए उठा उठा, आमच्या स- मुगाच्या रानातले कुठले?
हो हो डायलॉग बघितला का डायलॉग? चला बापा पळा, शेतकरी आला, शेतकरी आला, मार दिला आता आपल्याला. हे गपचिप गपचिप शेंगा खात होतो आम्ही.
ओय ए ए ए ए काय शेंगा?
तर मित्रांनो आम्ही खूप एन्जॉय केला आहे शेतामध्ये जाऊन. तर थोड्या वेळामध्ये एक दोन तास खूप एन्जॉय केला आणि आता घरासाठी आम्ही परत निघालोय. खूप शेंगा खाल्ल्या, जांब खाल्ले, मुगाच्या शेंगा खूप खाल्ल्या.
Hello
हां हे हृदय बघा. Hello, like share
hello like like
subscribe
channel like
like channel को लाईक करो.
channel को लाईक रे.
अरे व्हिडिओ को लाईक करो, चॅनल को सबस्क्राईब करो असं बोल
व्हिडिओ हा बोल बोल. व्हिडिओ को लाईक करो.
बोल.
व्हिडिओ को लाईक करा, चॅनल को सबस्क्राईब करो.
तर मित्रांनो जातोय आता घरी आम्ही. तर खूप मजा वाटली. तर हे बघा जांब याने खाल्ला पण नाही आणखी, कसं दाखवते लल्लन.
हाय.
तर खूप मजा गावाकडे आल्यावर होते. आता जरा फ्रेश वाटतंय. तर मित्रांनो भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.